श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. भरपूर पैसा पाहिजे, फक्त दोन मिनिटांचा हा उपाय करा, अचानक धन प्राप्ती होईल. पैसा नाही मिळाला तर बोला. अनेक लोक कमेंट करतात की दादा आर्थिक तंगी चालू आहे आणि पैसा आम्हाला काही मिळत नाहीये, घरामध्ये पैसा येतोय पण पैसा टिकत नाहीये, पैसा येण्याचे मार्ग सर्व आमचे बंद झालेले आहेत, कुणीतरी आमची लक्ष्मी बांधून ठेवलेली आहे, आम्हाला सुचत नाहीये, आमचे उद्योगधंदे अक्षरशः बंद पडलेले आहेत, आमच्या धंद्यामध्ये आम्हाला प्रॉफिट होत नाहीये, लाभ होत नाहीये. तर एक असा तोटका असेल किंवा उपाय असेल जो जालिम असेल तो आम्हाला तुम्ही सांगा. तर तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन मी एक छोटासा एक शनिवारचा किंवा मंगळवारी करण्याचा एक उपाय आणलेला आहे. हा उपाय तुम्ही एकच शनिवारी करताय तर बघा तुम्हाला याचे रिझल्ट तुमच्या जीवनामध्ये येतील. मी तर म्हणेन नेहमीच प्रत्येक शनिवारी प्रत्येक मंगळवारी तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. तत्पूर्वी सांगतो, अजूनही आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम म्हणून कमेंट टाका. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, माहिती अनेक लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. तर आता शनिवारच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला एक छोटंसं काम करायचंय. एक कणकीचा दिवा घरामध्ये तयार करायचा आहे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकायचे आणि त्याच्यामध्ये एक वात तुम्हाला टाकायची आणि एक तेजपत्ता घ्यायचा आहे जो मसाल्यामध्ये असतोय तो एक तेजपत्ता आणि तो दिवा तेल टाकलेला वात लावलेली आणि तो दिवा घेऊन तुम्हाला सरळ मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तो दिवा तिथं तुम्ही प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर मारुतीच्या मंदिरामध्ये सेंदूर असेल बघा, मारुती लाव मारुतीला लावलेला जर नसला तरी ठीक आहे, सेंदूर त्या तेजपत्त्याला तुम्हाला अशा तीन टिपक्या लावायच्यात. लावल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम एक दहा मिनिटं तुम्हाला जाप करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचंय आणि तो तेजपत्ता तुम्हाला तिथं जाळायचा आहे. जाळल्यानंतर तुम्हाला एक मारुतीला विनंती करायची, हे मारुती राया, आमचा उद्योगधंदा चालत नाहीये, आमच्या नोकरीमध्ये आम्हाला प्रमोशन भेटत नाहीये किंवा उत्तम अशी नोकरी आम्हाला भेटत नाहीये, भगवंता लक्ष्मी बांधून ठेवलेली आहे का, आमचं प्रारब्ध खराब आहे का, आमची वेळ खराब आहे, आम्हाला माहित नाहीये, भगवंता सर्व आर्थिक संकटातून आम्हाला बाहेर काढ, कर्जातून आम्हाला बाहेर काढ, एवढं फक्त बोला आणि घरी निघून या. हा उपाय तुम्ही डेली प्रत्येक शनिवारी आणि प्रत्येक मंगळवारी करायला सुरुवात करा. येणारे रिझल्ट दादाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.